कृष्णा कालराम डुकरे यांचा सर्जा बिंजोरच्या गुलालचा मानकरी. धन्यवाद. तसे काशीनाथ मोडक आरवण आपण या ठिकाणी आलो, आपलं स्वागत आहे. धन्यवाद.
बघा ही व्हॉट्सअपची गाडी मगाशी देखील त्याची अनाउन्समेंट केलेली मी. गावदेवी प्रसन्न निधी शिवाजी पाटील मिसाईल ग्रुप सांगटोलीकर वकील बैलाचे मालक आपण स्टेज जावले. आपले प्रतिस्पर्धी बघा इथे आलेले आहेत. चोरोबा प्रसन्न कौशल शेठ ठोळे व अक्षय यशवंत ठाकरे. कार्तिक आणि वकील मध्ये लढत आहे. सांगटोली पनवेलवाले स्टेज जावल्या. सचिन दादा पाटील शेलू आपलं हार्दिक स्वागत.
तीर्था मंगेश खडक गुडून विरुद्ध केतकी विशाल भगत सावरे.
लक्षदा फेरायो.
हा गावदेवी प्रसन्न नरेंद्र शेठ गोमारे यांची गाडी जमलेली आहे जमून. तो बिंदूला नाव होतं, त्यांनी नाव तो आता काढून घेतलेलं आहे. तर बघा कृपया आमच्या बिंदोरचं आव्हान आहे. जे हनुमान प्रसन्न कुमार गोलू राहुल शेठ पाटील वडपे भिवंडी फक्त बैलजोडी सर्वजवी दोन बदले एक गोंडा स्वतःची मला माहित. बिंदोड बिंदोड जे हनुमान प्रसन्न कुमार गोलू राहुल शेठ पाटील वडपे भिवंडी फक्त बैलजोडी सर्वजवी दोन बदले आणि एक गोंडा स्वतःची मला माहित. यांना आजच्या मैदानात जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या. बिंदोड बिंदोड जे हनुमान प्रसन्न कुमार गोलू राहुल शेठ पाटील वडपे भिवंडी यांना आजच्या मैदानात जोर पाहिजे. आणि तिसरा नाव बिंदोरले जे चेडवा प्रसन्न विन प्रसाद हडप हॉटेल वडापाव वांजले साईड उजवी दोन बादले अकरा हजार लवकर कमीत यांना आजच्या मैदानात जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या.
आणि संग्राम योगेश शेठ फुलवरे भोकरपाडा हे बिंजोरच्या गुलालाचे मानकरी झाल्याबद्दल यांच्याकडनं समालोचन करण्यासाठी दोनशे रुपयाचं इनाम आलेलं. आपलं अभिनंदन आहे. सुंदर गाडी पाहिली.
आणि जे किरवा प्रसन्न कैलासवासी किसन आंबा.